स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, टायटल बघून किंवा थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की असं हे काय दाखवणार आहे. तर मी माझा मूळ जुना गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला दाखवला. बऱ्याच जणांना तो सापडलासुद्धा, मला वाटतं ॲमेझॉनला वगैरे तो आहे. आणि कुठल्याही दुकानात, आध्यात्मिकच्या दुकानात तुम्ही जर का एका ताईंनी कमेंट लिहिली होती की रेशमी बांधणी बांध असं काहीतरी आहे, रेशमी बांधणीमधले किंवा रेशमी असं काहीतरी होतं, हा शब्द मला आठवत नाही आहे. तर त्यामध्ये तुम्ही जर का मागितलं तर मग तो ऑरेंजमधला तुम्हाला तो मिळतो, तर तो तुम्हाला मिळू शकतो. तर माझ्याकडे ना आता आपण दररोज स्वामीचरित्र जे वाचतो ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण हे स्वामीचरित्र जे आहे हे आपण वाचतो. आता बरेचसे जण, आता आपल्याला हे दिंडोरी प्रणित आहे, हे आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेलं 700 श्लोकी आपल्याला करून दिलेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की हे स्वामीचरित्र हे दिंडोरी प्रणित आहे, तर आपल्याला ह्यामध्ये भरपूर यातले बरेचसे जे आपण ह्यामध्ये बघतो की काही काही अध्याय ते खूप छोटे छोटे आहेत, पण ह्यामध्ये ना एकामागे एक एकामागे एक तुम्हाला सलग सगळे अध्याय दिलेले आहेत. तर म्हणजे असं वाईट असं काही म्हणत नाही आहे मी बरं का, नाही तर तुम्ही लगेच म्हणाल असं का बोलता, असं नाही. हे आपल्याला रोजच्यासाठी इतकं सुंदर आहे ना, मी कालच इतकं याचं एक अखंड केलं, मला इतकं छान वाटलं तुम्हाला सांगते. आणि मला कधी झालं ना मला कळलं नाही, खूप सुंदर वाटलं. मी गुरुवारी वाचलेलं हे अखंड एक, आणि मी आता ठरवलं आहे की मी रोज अखंड वाचायचा प्रयत्न करणार आहे. बघू स्वामी ते स्वामीच करून घेतात, स्वामी किती करून घेतात हे बघूया आपण. पण मला तुमच्याशी शेअर करायचं होतं मूळ जुनं जे ग्रंथ आहे ते तुमच्याशी शेअर करायचं होतं. जे स्वामीचरित्र ॲक्च्युअल जे स्वामीचरित्र आहे, जे विष्णू बळवंत थोरात यांच्या म्हणजे यांनी ते प्रकाशित केलेलं आहे बघा, ज्यामध्ये आहे श्री स्वामीचरित्र सारामृत. हे बघा खूप जुनं आहे माझ्याकडे, खूप म्हणजे झाले तरी 3-4 वर्ष झाले, 3 ते 4 3 वर्ष तरी झाले. तर त्यामध्ये बघा तुम्हाला कथासार आहे, फलश्रुती आहे, पारायण पद्धती कशा आहे, सगळं तुम्हाला यामध्ये मिळतं. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे ही जी पोथी आहे ही तुम्हाला अक्कलकोटात सुद्धा मिळेल. अक्कलकोटात तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला तिथे सुद्धा भेटेल ही. त्याचबरोबर धार्मिक प्रकाशन जे मुंबईचं आहे तिथलं हे प्रकाशन आहे, तर तिथलचं आहे हे मागे लिहिलेलं आहे म्हणून वाचून सांगते तुम्हाला मी. तर हे खूप सुंदर आहे. ह्यामध्ये फलश्रुती 21 अध्यायाची फलश्रुतीसुद्धा दिली आहे बघा. इथे पहिल्या पानावर जे आहे पारायण पद्धती, तुम्हाला कसं पारायण करायला हवं ते दिलेलं आहे. त्यानंतर पूर्ण 12 त्याचे पारायणाचे हे दिलेले आहे. त्यामध्ये अध्याय दुसरा तिसरा सगळ्यांचे चित्र इतके सुंदर सुंदर असे चित्र दिलेले आहेत ना त्या घटनेचे इतके. अध्याय 14वा, परत अध्याय 13वा, अध्याय 14वा तुम्हाला सांगते, तुमच्या आयुष्यातलं बदल तुम्हाला घडवायचा असेल ना, अध्याय 14वा वाचायला सुरुवात करा. काटा येतो अंगाला खरंच, इतका सुंदर अध्याय आहे. तुम्हाला स्वामी काय त्यांच्या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर वाटतील. काही नाही, अध्याय 14वा वाचायला सुरुवात करा, फक्त अध्याय 14वा खूप सुंदर होईल. मी त्याच्यावर एक व्हिडिओ सेपरेट बनवेलच. त्यानंतर अध्याय 19वा, सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या सगळ्या, अध्याय 15वा, सगळ्याचे इतके सुंदर सुंदर असे चित्र दिलेले आहेत ना, तर असं ते खूप छान वाटतं. बघा इथे अध्याय 21वा, ज्यामध्ये पूर्ण अवतरणिका आहे, म्हणजे पूर्ण 21 अध्यायाबद्दल. परत स्वामी जेव्हा आपले स्वामी जेव्हा आपल्याला सोडून गेले, त्यांचा निजानंद गमनाचा जो त्यांचा जाण्याचा जो दिवस होता, त्या दिवसापासनचा जो नंतर अवतरणिका पूर्ण अध्यायाची आहे ती दिलेली आहे 21व्या अध्यायामध्ये. तर त्यामध्ये सारामृताची पारायणाची फलप्राप्ती कितीची कशी आहे, रोगबरा होण्यासाठी, विवाह जमण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, त्याचबरोबर अध्यायाची फलश्रुती काय आहे, 21 अध्यायाची वेगळ्या वेगळ्या, आता गुरुचरित्र आपण वाचतो, एक एक अध्यायाची वेगळी वेगळी फलश्रुती आहे, तसंच आपल्याला यामध्ये सुद्धा 21 अध्यायाची वेगळी वेगळी 21 फलश्रुती आहे. बाहेरची बाधा, सत्तेची गुर्मी, तीर्थयात्रा घडणार, प्रापंचिक अडचणी, अशा खूप साऱ्या 21 अध्यायाची बरोबर 21 तुम्हाला पॉईंट्स इथे दिलेले आहे, म्हणजे ते फलश्रुती एकेकाची दिलेली आहे. त्याचबरोबर आता यामध्ये पहिला अध्याय इथे सुरू झाला की आधी त्या अध्यायाची माहिती जी आहे ती मराठीमध्ये तुम्हाला भावार्थ दिलेला आहे. म्हणजे आता यामध्ये कसं होतं ना, तुम्हाला दाखवते, यामध्ये आपण एकामागे एक एकामागे आपण वाचत जातो, आपल्याला कळत नाही की त्या प्राकृत असल्यामुळे आपल्याला कधी कधी कळत नाही की त्याचा अर्थ काय आहे. कळण्यासारखी भाषा आहे त्यामध्ये, पण कधी कधी जे लयत वाचतो ना ते लक्षात येत नाही, पण ते काय आहे नक्की ते एक एक अध्याय मराठी कथासारमध्ये दिलेला आहे सगळ्या. फक्त एवढं आहे की ह्याचे जे अध्याय आहेत ना हे थोडे मोठे आहे. बघा इथे 75 ओवींचा अध्याय आहे, तर हे मोठे मोठे अध्याय आहे. हे तुम्ही तीन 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 वाचले तर मी विचार केला की आता मी हे जे आहे ना हे तीन तीन वाचायला सुरुवात करणार आहे आणि हा अखंड वाचणार आहे. अशामध्ये हा अखंड वाचला जाईल का एका दिवसात होतो, 40-45 मिनिटात होतो हा. हा अखंड वाचणं थोडं अवघड आहे कारण ह्याच्या ओवी जास्ती आहेत, 75 ओवी आहे बघा. आणि कथासार पण दिले, कथासार वाचायलाच पाहिजे असं काही नाही, पण आपल्याला कळतं की त्या कथेत काय आहे, त्या अध्यायात काय आहे. आता हा दुसरा अध्याय आहे बघा, दुसरा अध्याय पण तुम्हाला सांगते बघा, ह्याच्या पण 40 ओवी आहेत. म्हणजे तीन तीन तुम्ही जे वाचतो आपण, तीन तीन वाचण्याचं जे आहे तर ह्याच्यात सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे बघा सुरुवातीला की तुम्ही रोज किती किती वाचायला हवं अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तिथे दिलेलं आहे की तुम्ही 3 दिवसाचे पारायण करावे. दिवसाचे 3 दिवसाचे पारायण म्हणजे 7 7 7 करू शकता. प्रत्येक दिवशी पोथीतील क्रमाने 7 अध्याय वाचावे. 7-7 अध्यायाचं करायला हवं असं यांनी सांगितलेलं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीत संपूर्ण पोथीचे वाचन करावे. या प्रकारे आपली श्रद्धा भक्ती इच्छेनुसार स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण पोथी 3, 7, 11, 21 अशी पारायणे करावी. म्हणजे 3 पारायणं, 11 पारायणं, 21 पारायणं अशा पद्धतीने आपण करू शकतो. म्हणजे ह्याच्यात 3-3 नाही सांगितलेत, हे फक्त 3 ह्याच्यामध्ये ह्याच्यासाठी लागू आहेत असं काही नाही. पण आपण हे पण वाचू शकतो. हे पण 3 अध्याय, 3 3 3 अध्याय म्हणजे 7 दिवसात एक पारायण होतं, किंवा 7 अध्याय एका दिवशी वाचले म्हणजे 3 दिवसात तुमचं एक पारायण होतं, असं तुम्ही करू शकता. कारण ह्याचे जे अध्याय आहेत हे थोडे मोठे मोठे आहेत, 40 ओवींचं, 70 ओव्यांचं. आता हे बघा, हे दुसरं जे आहे ते 40 म्हणजे 50 ते 70, 50-50 ओव्यांचं एक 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 अध्याय आहे. त्यामुळे तुम्ही हे करू शकता, असं काही नाही. आता हे बघा, हा जो सप्तदशोध्याय म्हणजे 17वा अध्याय तो मोठाच आहे. 17व्यामध्ये आपल्या स्वामी सुतांबद्दल माहिती दिलेली आहे. <coughs> त्यामध्ये तुम्हाला सांगते 106 ओव्या आहेत. म्हणजे बघा किती वेळ लागतो, ॲक्च्युली वेळ लागतो, कारण त्यामध्ये तेवढं आपल्याला नुसतं वाचायचं म्हणून नाही, पण पूर्ण त्या गोष्टी आपल्याला मिळाव्या, त्याचं ध्यान व्हावं. तर बघा इथे सगळा जय जयकार दिलेला आहे. त्यानंतर स्वामींची आरती दिलेली आहे, जी आपली अगम्य लीला स्वामी जी आहे, मला ती ही वाली आवडते, अगम्य लीलावाली. त्याचबरोबर छेली खेडे ग्रामसी तो अवतरलासी, हे दोन्ही आरती मला खूप आवडतात. त्यातली जी अगम्य लीलावाली आहे ती पण आवडते मला. आणि कधी कधी मी ही म्हणते, जेव्हा होईल ती म्हणते, रोजच्याला मी शक्यतो ही म्हणते. आणि ह्याचा व्हिडिओ लावून करते मी आरती, कारण अक्कलकोटाची आरती ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ लावते आणि त्या व्हिडिओवर मी आरती करते. तर आणि त्याच्याबरोबर मग मी ह्याचं वाचन करते, अशा पद्धतीने मी करते. खूप सुंदर आहे बघा. मूळ हा आहे, मूळ जे आहे हे विशू बळवंत थोरात यांचं आहे. यांनी ह्याच्याबद्दल पूर्ण ह्यामध्ये माहिती दिलेली आहे. खूप सुंदर पद्धतीने बघा, नक्की करून बघा. हे ग्रंथ तुमच्याकडे तर असेलच, पण हे सुद्धा तुमच्याकडे ठेवा, कधीतरी ह्याच्यातली ही माहिती वाचा. मी काय करणार आहे, एक एक अध्यायाचा एक एक व्हिडिओ करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक एक कथासार मिळणार आहे. ज्यामध्ये पहिल्या अध्यायामध्ये काय सांगितलं, दुसऱ्या अध्यायामध्ये काय सांगितलं, तिसऱ्यामध्ये काय सांगितलं, असं सगळी माहिती देणार आहे. त्याचबरोबर आद्य बखर, ज्यामध्ये स्वामींची माहिती पूर्णपणे आपल्याला दिलेली आहे, त्या आद्य बखरचा पण मी व्हिडिओ करणार आहे. त्यामध्ये एक एक माहिती जी आहे ती आद्य बखराबद्दलची माहिती, त्यामध्ये जी माहिती दिलेली आहे ती सर्व तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण ते आद्य बखर मला जे ते पुस्तक आहे ना खूप दिवसांपासून हवं होतं आणि ते माझ्याकडे आहे, पण अजून मला ते वाचणं होत नाही आहे. काय माहिती काय, तर खरंच आपण म्हणतो ना आणून ठेवलं जातं पण ते होत नाही. जेव्हा स्वामींच्या मनात असतं तेव्हाच त्या गोष्टी घडत असतात. तर त्यानिमित्ताने का होईना पण त्या चालू करणार आहे, ज्याच्याने मलाही माहिती म्हणजे चांगल्यापैकी कळेल, तुम्हालाही मला शेअर करता येईल आणि स्वामी सेवा जेवढी जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचली ना तेवढं आपल्याला खरंच छान वाटतं. त्यामुळे माझ्या ह्या व्हिडिओजच्या मागचा हेतू आहे. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.